मी गावाकडं आल्यापासून, म्हणजेच मी माझ्या माहेरी आल्यापासून 2-3 दिवस तरी कडाक्याचं ऊन पडलं होतं, पण कालपासून 4-5च्या दरम्यान असं आभाळ गच्च भरून येतं आणि मग पाऊस पडायला सुरुवात होते. काल अचानकच पाऊस आला, त्यामुळे काल सगळ्यांची धावपळ झाली. इथं मुली खेळत होत्या चुलत बहिणीच्या, त्यामुळे अचानक पाऊस आल्यामुळे त्यासुद्धा पळत पळत घरी जात होत्या. तर इथं त्यांना मी सांगत होते की घरी पटपट जाव, इथं आता ह्या रोड चांगला झाल्यामुळे मुलं इथं भरपूर खेळतात संध्याकाळच्या वेळेला. पण काल पाऊस भरपूर पडला तसा. कालचाच हा व्लॉग आहे तो मी तुमच्याशी शेअर करत आहे.
हॅलो, गुड इव्हिनिंग. कसं आहात तुम्ही सर्वजण? मस्त मिळत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि संध्याकाळी मी व्हिडिओ शूट करते, कारण आता भरपूर पाऊस पडून गेला आहे आणि मी आले माझ्या माहेरी आलेले आहे. 2-3 दिवस झाले आल्यापासून व्हिडिओ काही शूट नाही केले मी, कारण प्रचंड कंटाळा आला होता. जे अगोदरचे व्हिडिओ होते ते अपलोड केलेले आहे, ते माझ्या चॅनलला तुम्ही नक्की बघा. तर आता पाऊस पडून गेला तर चहा प्यायचा आहे. तर आईने गवती चहा आलेला आहे पाठीमागे परसबागेमध्ये, ज्याला मी परडं म्हणतो, परड्यामध्ये तिने गवती चहा आलेला आहे. तर गवती चहा घेते, त्याचा चहा बनवते आधी आणि मग नंतर तुम्हाला इथला व्ह्यू दाखवते. छान वाटते, पाऊस पडून गेलाय, भारी वाटतं जरा, स्वच्छ सुंदर असं आकाश झालेलं आहे. इतकं गडगडत होतं ना, पाऊस येतो पाऊस येतो असं म्हणून पाऊस भरपूर पडून गेला. अचानक थोडीशी धावपळ झाली, लाकडे वगैरे तोडून आणले तर त्याच्यात थोडंसं झाकलं वगैरे आई आणि मी दोघींनी मिळून. पप्पा शेताकडे जाऊन आले पटकन तेवढ्या वेळामध्ये आणि घाई घाई गडबड गडबड होते. पाऊस अचानक आला तर मग सगळ्यांची धांदल होते. आणि आता चहा करतो मस्तपैकी, तुम्ही या चहा प्यायला. इथे असा गवती चहा आला तर राहते, तर पानं काढून घेते गवती चहाची आणि मस्तपैकी असं चहा बनवते. इथे असं फुलांचं झाड आहे, तर नुकतंच पाऊस पडलाय ना, तर मग इतकंसं हे झालंय, पाणीच पाणी दिसते सगळीकडे. आईला मी भजी करायला सांगितली, आई भजी बनवतीये आणि आता मी मस्त असं चहा बनवते. गवती चहाची पानं धुवून घेतली, आता चहा बनवूया.
जसं पाऊस पडायला सुरुवात झाली तशी अचानक लाईटसुद्धा गेली. पाऊस असल्यामुळे लाईट काही फारशी नव्हतीच, ये जा ये जा लाईट करत होती आज दिवसभरामध्ये. आणि मग इथं मग मी चहा ठेवला, आई मी आणि बाबांसाठी तिघांसाठी चहा घेतला. मंथनला दूध दिलं, त्याला काही चहाची सवय नाही आली, क्वचित कधीतरी त्याला चहा देते, जर सर्दी खोकला वगैरे असेल तर आलं घालून त्याला मी चहा देत असते. आणि कसं असतं माहिती आहे का, गावाकडे जेव्हा पावसाचं वातावरण असतं किंवा पाऊस पडायच्या अगोदरची सगळी तयारी करून ठेवली जाते, जसं की जळणासाठी, चुलीसाठी जळणासाठी लाकडांची वगैरे सोय करून ठेवणं, ती भरून ठेवणं, किंवा आता अजूनही गावामध्ये बऱ्याच ठिकाणी कौलारूची घरं आहेत, तर त्या कौलारू खापऱ्या बदलणे, जर कुठे फुटल्या असतील किंवा जर पत्रे असतील तर मग पत्रा कुठं गळतोय वगैरे का, तर ही सुद्धा सगळी कामं त्या प्रकारे केली जातात. तर इथे आमचे काका होते, तर त्या काकांचं थोडंसं काम चालू होतं आणि मंथन त्याच्या मामासोबत चांगला खेळत होता. मंथन आता मामासोबत खुश आहे.
प्रथमेश तर कोल्हापूरला परत रिटर्न गेला, त्याला सुट्टी नव्हती म्हणून. पण मग हा त्याला मामा त्याचे फार लाड करतो, सगळेच म्हणजे लाड करतात त्याचे गावाकडं सुद्धा. आणि मुलांना हा टाईम स्पेंड करायला हवा. गावाकडे कसं वातावरण वेगळं असते, तर भरपूर मुलं आहेत, चुलत बहिणींची मुलं आहेत, चुलत भावांची मुलं आहेत. संध्याकाळी प्रचंड अशी सगळी मुलं सायकल वगैरे काढत असतात, खेळत असतात. आज कसं थोडासा पाऊस पडून गेला होता ना, तेव्हा मग सगळेजण घरी होते. पण मगापासून ते सायकली मारून मारून दमले होते आणि आता घरी जाऊन बसले होते. पण मुलं असल्यामुळे त्याला खेळायला बरं वाटते इथे आल्यानंतर.
पायाने कसा मारतोय बघ की तो.
आणि माझा हा छोटासा व्लॉग होता आजचा, जास्त काही मी शूट केलं नाही आहे, प्रोसेस केलेला आहे शूट. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्हाला गावाकडचे व्लॉग इथून पुढे पाहायला मिळतील, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ निघून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.